सगळं तयारी सुरू झालेली आहे कार्यक्रमाची.
हा, हा.
म्हणजे रोज काही ना काही चालू आहे.
तर झालं ना डेकोरेशन?
डेकोरेशन बुक करणं झालं आज. आज आचार्य वगैरे पण बुक झालेला आहे.
हा, आचारी पण झालेला आहे. हा, डिश कोणत्या कोणत्या पाहिजे त्या पण झालेल्या आहे.
म्हणजे आम्ही तर सध्या खूप एक्साइट आहो कार्यक्रमासाठी.
यस, मी तर खूप खुश आहे कारण बनवलेला आहे व्हिडिओ वगैरे.
आणि खूप जबरदस्त कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला पण खूप आनंद येणार कार्यक्रम पाहून आणि पूर्ण कार्यक्रम आम्ही शेअर करणार आहोत तुमच्यासोबत.
हा, आणि मजा पण येणार आहे.
खूप पाहुणे येणार आहेत.
हा.
मस्त आज आलूचे पराठे खाणार आहोत आम्ही दोघंच जण आहोत घरी.
हा हा, दोघंच जण इथं. माझी पूर्ण हालत खराब, कारण की माझी पाठ खूप दुखून राहिली.
हालत खराब झालेली आहे. <laughs>
माझी पाठ आहे ना, ही खूप दुखून राहिली.
हा.
चमका निघत आहे त्याच्या पाठीमध्ये.
हो का?
हा, ते उसन भरल्यासारखं कसं होते तसं होऊन राहिलं.
<laughs>
जास्त माझा खूप त्रास होऊन राहिला.
हा.
उभं राहायला जास्त त्रास होऊन राहिला, पोट दुखून राहिलं वेगळं. नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. फक्त प्रॉब्लेम एवढा चालू आहे की सर्वांना आमच्या घरामध्ये आहे ना सर्दी खोकला झालेला आहे आणि गळा आहे ना हा खूप दुखत आहे. तर हे वातावरण तर सर्वचकडे असणार, आमच्या घरी तर सर्वांचंच चालू आहे. तर काही करण्याची इच्छा पण नाही होत आहे. यांचं पण तसंच चालू आहे. चेहरा तर एवढंच झाला तुमचं. सर्दी खोकला आणि काल ताप वाटत होता. तर गोळी घेतली होती का?
हा. गोळी घेतली होती ना.
घेतली होती ना? अच्छा. तर आता घरामध्ये आम्ही दोघंच जण आहोत, कारण की आई आणि पप्पा गेलेले आहेत आईच्या ओम शांतीच्या सेंटरवर, कारण की तिथे जेवण आहे की तसं तर आईला पण बरं म्हणजे वाटत नव्हतं सकाळपासून, तर आईची इच्छा नव्हती जाण्याची, तर पप्पाची पण नव्हती. पण कसं आहे आता जावं लागलं, कारण की आईच्या मैत्रिणीचा खूप वेळा फोन आला. तर म्हणून मग आई आणि पप्पा आत्ताच गेले तिकडे जेवण करायला. आता थोड्या वेळानंतर येतील. तर आम्ही आता दोघंजणं घरामध्ये आहोत. काय काम करा हे समजून नाही राहिलं. माझा तर स्वयंपाक राहिला.
म्हणजे काही सुचतच नाही आहे काही.
काहीच मग हा काय करायचं <laughs> काही सुचत नाही आहे. किती 1:30 वाजला, माझा स्वयंपाक राहिला, आमचं जेवण राहिलं दोघांचं.
सकाळी फक्त नाश्ता केला होता आम्ही.
हा, नाश्ता यांनीच केला, मी नाही केला.
येईल तर थोडासा प्रॉब्लेमच होता, म्हणजे असं पाणी पण जात नाही आहे सकाळपासून.
हा, पाणी पण चाललं नाही, कारण की गळा खूप दुखत आहे, त्याच्यामुळे माझं डोकं दुखत आहे आणि हा त्रास वेगळा आहे चालू. <laughs> घरी पोट दुखते किंवा कंबर दुखते किंवा पाय तर कंटिन्यू दुखूच राहिले माझे.
हा,
हां, पायाचा तर प्रॉब्लेम चालूच आहे, पाय खूप दुखत आहेत. तर काही काम करायचे सुचून नाही राहिलं. तर आता बघते काय जेवणामध्ये बनवायचं. आता दोघंच जण आहो आम्ही, का बनवू मग? तसं तर मी आहे ना आलू लावलेले आहेत, कारण की आज आलू पराठे करायची इच्छा होती. तुमच्यासाठी काय बनवायचं आहे ते सांगून द्या.
तेच खाऊन घेणार आता.
आलूचे पराठे?
हा.
बरं ठीक आहे मग. तसं तर काही खाण्याची इच्छा नाही होऊन राहिली, पण आता काही ना काही तर जेवाच लागणार आहे. <laughs> बघा कसे बघतात ते.
खाण्याची इच्छा होत नाही आहे, पण खायचं आहे.
हा, खायचं तर आहे, मलाही माहिती आहे खायचं आहे. पण कसं आहे,
तिला सांगितलं की ती म्हणत होती, आता आताच 5 मिनिटं पहिलेच आमचं बोलणं झालं की पाणी पण जात नाहीये आणि दिवसातून फक्त 2-3 ग्लास पिते मी.
हा, 2-3 ग्लासच पाणी
पण डॉक्टरांनी जास्त सांगितलेलं आहे पाणी पिण्यासाठी.
दिवसातून मला वाटतं की 2 की हा 2 लिटर तरी
2 ते 3 लिटर जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे ते.
हा, हा, शरीरामध्ये माझ्या गेलं पाहिजे.
कमीत कमी आहे 2 ते 3 लिटर.
पण आता कसं आहे, याच्यामुळे चाललंच नाही. माझा गळा म्हणजे इतका दुखत आहे, माझाच नाही पप्पांचा पण तसाच होत आहे.
हो, बरोबर.
पप्पाही म्हणत होते माझा गळा खूप दुखून राहिला म्हणे.
पण कसं आहे, एक खट्टा जात नाही की ते पाणी?
नाही,
तर मग तो हळूहळू प्यायचं.
हो.
म्हणजे इकडे तिकडे गेलं, थोडंसं काम केलं आपण किंवा थोडा वेळ बसलो, 10-15 मिनिटं झाले, एक ग्लास जायचं आणि एक ग्लास पाणी पिऊन घ्यायचं.
हो ना, तर मग ते तसंच चालू आहे. तर पाणी कसं पिताना पण इथं मला त्रास होऊन राहिला.
मग हळूहळू प्यायचं.
हो ना, तर आता हळूहळू प्या की स्पीडमध्ये प्या, ते त्रास होऊन राहिला ना तिथे.
पण पाण्याची गरज असते ना या टाइमला जास्त.
बरं, ठीक आहे ना.
प्रेग्नेन्सीमध्ये जेवढं पाणी पिलं तेवढं चांगलं राहते ना.
हा, ते तर मग त्या मॅमनी पण सांगितलेलं आहे ना की बा पाणी भरपूर प्या. पण आता कसं हे हा सर्दीचा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून, नाही तर माझं मी जेव्हा मला वाटतं की तिसरा की चौथा महिना चालू होता ना, तेव्हा इतकी पाणी प्यायची की नारळ पाणी वेगळं चालू होतं आणि बाहेर वरचं पाणी ते वेगळं पेत होती. भरपूर नाही दिवसभर पाण्याच्या बॉटल. पण आता हे सर्दीमुळे होऊन राहिलं प्रॉब्लेम. तर हा प्रॉब्लेम आमच्या घरामध्ये आता सर्वांनाच होत आहे, आईला पण होत आहे. आम्ही विकच्या गोळ्या खाऊ खूप परेशान झालेलो आहोत.
एवढे मोठे गोळ्या आणले.
हा, आणि मी जास्त खात नाही आहे, कारण की मला मॅमने कप सिरप दिलं होतं, ती बॉटल पूर्ण संपली आता कप सिरपची.
पुन्हा घेऊन यायला लागेल.
हा, म्हणजे 3 वेळचं घ्यायचं आहे ते, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. तर ती बॉटल माझी संपली. आता पुढच्या महिन्यात किती तारखेला जावं लागते? मला वाटते 4-5 तारखेला.
4 ते 5 तारखेला.
हां, तर आता अकोल्याला जायचं आहे 4-5 तारखेला आम्हाला, हॉस्पिटलमध्ये चेकअप आहे. त्याच्यानंतर मग मॅमला सांगणार ते डबल मग ती एक बॉटल घेऊन कप सिरपची. तर चला तर मग आता लवकर मी आलूचे पराठे बनवते, कारण की आता 1:45 वाजलेले आहेत आणि मला खूप भूक लागली. तर हो.
बरं, मी काय म्हणतोय, या टाईपच्याच टोपल्या पाहिजे का तू?
हो, आपल्या इथे मिळतील ना?
ह्या कांबळी टोपल्या आहेत ना?
हो हो
ह्या छोट्या टोपल्या तर नाही मिळतील शायद.
नाही.
अशा प्रकारच्या नाही मिळतील, मग ते थोडं लोकल टाईप मिळतात ते.
हो का?
हा.
तर अशा मला
तर मग आपण एक काम करू, आपण अकोला जाऊ ना, अकोल्याला याचे स्पेशल शॉप आहे
हां हां
डेकोरेशनच्या सामानाचे पूर्ण.
बरं बरं मग
तर तिथून घेऊन येऊ मग आपण हे.
ते टोपल्याच फक्त.
टोपल्या वगैरे अजून तुला काही सामान घ्यायचं असलं तर तिथेही घेऊ शकतो.
मला तर इथून हा मार्केटमधून सर्व सामान आणायचं.
आपल्या इथल्या मार्केटमध्ये कसं पुरं म्हणजे असं भेटते, पण थोडं एवढं चांगलं भेटत नाही.
बरं.
जशा टाईपचं तुला पाहिजे ना, तशा टाईपचं नाही भेटत.
हा हा बरं बरं, मला की नाही टोपल्या, पेपर वगैरे ते सर्व सामान पाहिजे ना.
हा, तर मग ते सर्व आपण अकोल्याच्या मार्केटमधून घेऊन येऊ.
बरं, ठीक आहे ना मग.
आणि तसंही आपण आता इथे मार्केटमध्ये जाऊ, सध्या आता यात्रा वगैरे आहेच आपल्या गावामध्ये, तर तिथे दगदग जास्त होणार तुला. चेकअपसाठी आपण हॉस्पिटलमध्ये चाललोच ना आता अकोल्याला, तर त्या दिवशी मग आपण हे घेऊन घेऊ.
हो ना, पण अशाच मिळाल्या पाहिजेत.
हा, मावशीला माहिती आहे ना ते.
आंटीला ना?
हा.
बरं, ठीक आहे.
मावशीला घेऊन जाऊ आपण मग.
बरं, ठीक आहे.
सोबत.
कारण की मला आहे ना अशा प्रकारच्या टोपल्या पाहिजे, कारण की याच्यामध्ये मग मला ते करंजी, चकली वगैरे ठेवायचं आहे. तर आईने अशा टोपल्या सांगितल्या आहेत छोट्यावाल्या. तशा तर त्या मोठ्या आणल्या आहेत प्लास्टिकच्या, पण मग नंतर विचार केला की त्या खूप मोठ्या होत आहेत. त्या आणल्या आहेत ना?
हो.
हां, त्या खूप मोठ्या होत आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सामान, म्हणजे ते करंजी वगैरे भरपूर लागणार आहे. तर म्हणून मग अशा प्रकारच्या आईला ही टोपली आणि एक घरामध्ये दिसली.
त्या कांबळी टोपल्या चांगल्या राहतात.
हां, तर ही कशी बरोबर आहे, छोट्या पण आहेत आणि म्हणजे जास्त छोट्या नाही, जास्त मोठ्या पण नाही आहेत. तर आईने अशा प्रकारच्या टोपल्या सांगितल्या मग आम्हाला. तर आता त्या ज्या टोपल्या आहेत ना, त्या तशाच राहू देणार आहे आणि दुसऱ्या टोपल्या आणणार आहे. आणि त्यानंतर आणखीन काय सांगितलं होतं आईने, परडी पण सांगितली होती, ते अशी पकडायची असते ना, ती मग ती पाहायची आहे आणि मग त्याला हां, तर तिला म्हणजे असं थोडंसं रेडीमेड मिळणार, पण त्याचं डेकोरेशन करायचं आहे ना, फुलं वगैरे लावून असं वगैरे.
हा. ती पण मिळून जाणार तिथे. रेडीमेडच मिळते ते. तर मला वाटतं ते डेकोरेशन केलेले मिळतात वाटते.
बरं, हा ना, आता बघू, तुम्ही म्हणून राहिले ना तिथे मिळते म्हणून.
स्पेशल शॉपच राहतात ना तिथे.
बरं, ठीक आहे, तिथं बघू मग. सर, बसू बसू कंबर दुखत आहे. तर ठीक आहे, मग आता अकोल्यावरून सर्व सामान घेऊन येऊ आपण.
हो.
सर्व ह्या टोपली वगैरे, कारण की आईनी त्या टोपल्या तर नाही सांगितल्या, तर ह्या टोपल्या आणून घेऊ. ठीक आहे, तर चला मग.
एकाच जागी सर्व सामान घेणं होते ना, जास्त दगदग केल्यापेक्षा.
बरं, ठीक आहे ना. आता आपलं मार्केटमध्ये हा दुकान वेगळे वेगळे आहे, तर खूप जावं लागते मग. तर तिथं तरी एका ठिकाणूनच सर्व घेऊन येऊ. आणखी ते आईबाबाचे ते पोस्टर वगैरे आणायला लागतील ना ते.
हो, ते आणा लागते.
हां,
त्यानंतर बूट्स वगैरे.
आणखी हां, ठेवायसाठी ते.
हा.
जास्त कसं आणू नये आपण.
डेकोरेशनचं सामान आहे, खूप सारं असते. आपल्याला जेवढं जसं करायचं आहे तसं करू शकतो आपण.
बरोबर आहे. तिथं बघू आता. आता कसं खूप नवीन नवीन निघून राहिलं ना.
प्रत्येक याच्यात आता नवीन नवीन निघत आहे.
हां.
पाहू आणखी काही नवीन दिसलं तर.
बरं, आंटीला घेऊन जाऊ सोबत.
हा.
मग बघू काय काय आणायचं आता.
मार्केटमध्ये गेलो की आपण तसंही आता आपण एखाद्या मॉलमध्ये जातो.
हां.
आपल्याला घ्यायची असते म्हणजे आपण एवढंच पकड की आपण एखाद्या कुठल्या म्हणतो आपण ग्रोसरीज घ्यायला जातो आपल्या.
दुकानमध्ये ओके. हां हां हां.
किराणा वगैरे, आपल्या घरचा किराणा घ्यायला जातो.
हां.
तिथं गेलो, आपल्याला घ्यायचे असतात चार वस्तू, पण आपण घेऊन येतो ट्रॉली भरून.
ट्रॉलीवर. हे आमच्यासोबत नेहमीच होते. आई आणि मी सोबत असलो की आमचं नेहमीच असते.
म्हणजे 1 ते 2 हजाराचं जरी सामान घ्यायचं असलं ना तिथे, तर तिथे आपल्याला जे वस्तू दिसतात ना, मग हे घेऊन घ्यायची, ते घेऊन घ्यायची, घेऊन घ्यायची.
आम्ही एक्स्ट्राचं जास्त सामान घेतो.
आणि जेव्हा बिल द्यायला जातो ना, तेव्हा मग बिल होते 8,000, 10,000.
नाही, आमचं नेहमीच आहे.
7,000,
तसं नसते, पण बायांना माहिती आहे घरामध्ये काय पाहिजे, आम्ही तेच सामान घेतो आणि पैसे द्यायच्या वक्ती मग हे असतात, तर मग हे एवढं सामान घेतलं, एवढं सामान घेतलं, लागलं तर मग घरी आल्यानंतर लक्षात येते की अरे हे हा, बरोबर आहे.
बजेट राहते एक. बजेट आपल्याला परफेक्ट ठेवावं लागते ना.
हो.
बजेटच्या वरती नाही गेलं पाहिजे.
नाही नाही, बरोबर आहे. आम्ही एक्स्ट्रा जास्त सामान घेऊन येतो <laughs> नेहमी आई आणि आम्ही दोघी बजेटचं आवडलं काय घेऊन घ्या, तुम्हीच म्हणता तुम्हाला काय काय पाहिजे घेऊन घ्या, मग आम्ही घेतो.
बजेटचा विचार नाही करत. कामाच्या वस्तू घ्यायच्या.
बरं बरं, ठीक आहे ना, मग आता तसंच करू. आता अकोल्याला तर आई तर येणार नाही आहेत, आईने नाही सांगितलं, कारण की आई म्हणे तुम्ही जाऊन या, कारण की मग ते करंजा वगैरे सर्व बनवावं लागते ना.
खूप सारं काम राहते आता घरामध्ये, तर एवढं काम सुरू आहे, म्हणजे रोज काही ना काही चालू आहे.
झालं हा, आणि आपला आचारी पण झालेला आहे.
डेकोरेशन बुक करणं झालं आज. त्यानंतर आचारी वगैरे पण बुक झालेला आहे.
डिश कोणत्या कोणत्या पाहिजे त्या पण झालेल्या आहे.
सगळं तयारी सुरू झालेली आहे कार्यक्रमाची.
फक्त तारीखच चालू आहे प्रॉब्लेम.
आम्ही तर सध्या खूप एक्साइट आहो कार्यक्रमासाठी.
यस.
आणि तुम्ही पण असाल.
मी तर खूप खुश आहे, कारण की एवढी सारी तयारी होत आहे नाही तयारी. तर आता बघू काय तर.
खूप सारी तयारी सुरू आहे.
फोटोग्राफर आला ना?
हा, म्हणजे जोरदार कार्यक्रम होणार आहे मस्त.
जो मेन आहे तो राहिला ना फोटोग्राफर.
सांगितला.
बोलले का तुम्ही?
हो.
कधी?
झालं, फिक्स झालं.
पहा बरं, बरं ठीक आहे. कसं पाहिजे ते सांगितलं का?
सगळं सांगितलं.
बरं ठीक आहे. तर ते पण फोटो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार मस्त, की आम्ही कसा कसा म्हणजे कसा बनवलेला आहे व्हिडिओ वगैरे.
जबरदस्त कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला पण खूप आनंद येणार.
हा, आणि मजा पण येणार आहे.
पूर्ण कार्यक्रम आम्ही शेअर करणार आहोत तुमच्यासोबत, पूर्ण तयारी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
हा, माझा मेकअप म्हणजे माझा मेकअप पासून सर्व आणि मेकअप आमच्या काय त्याला पार्लरवाली तर आमच्या घरामध्येच आहे.
सगळं. डिटेलमध्ये सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि खूप मजा येणार आहे. खूप सारे खूप पाहुणे येणार आहेत.
हा.
आणि
आणखीन मला तर काही नाही, माझा फक्त एवढंच चालू आहे की बा माझा मेकअप मस्त कंचनताई करून देणार आहेत, कारण की आता त्या दिल्लीवरून शिकून आल्या, त्यांनीच म्हटलं की मीच करून देणार, तर त्या माझा मेकअप करून देतील, कसा देतील हे ते पण मी तुम्हाला नंतर दाखवणार. आणि आणखीन काय काय राहिलं बाकी?
आणखीन काय आता खूप सारं आहे, आता एक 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 करत राहणार आहे.
हा, तर ठीक आहे, मग चला आता पुढे काय काय होणार आहे तुमच्यासोबत मी शेअर करणार. तर आता अकोल्याला जाऊ, सर्व सामान घेऊन येऊ, त्यानंतर मग मला डेकोरेशन करायचं आहे. म्हणजे आपण 4 तारखेला जाऊ मला वाटते, 4.
हो.
ठीक आहे मग, तर चला मग त्या दिवशी सर्व सामान घेऊन येऊ, सर्व बारीक चिरीक जे पाहिजे ते. आणि आता मी आलू लावून दिले कुकरमध्ये, आलूचे पराठे करण्यासाठी.
हो, मस्त आज आलूचे पराठे खाणार आहोत आम्ही, दोघंच जण आहोत घरी.
दोघंच जण. इथं माझी पूर्ण हालत खराब, कारण की माझी पाठ खूप दुखून राहिली.
हालत खराब झालेली आहे.
माझी पाठ आहे ना ही खूप दुखून राहिली, चमका निघत आहे त्याच्या पाठीमध्ये.
हो का?
हा, ते उसण भरल्यासारखं कसं होते तसं होऊन राहिलं. जास्त माझा खूप त्रास होऊन राहिला, उभं राहायला जास्त त्रास होऊन राहिला, पोट दुखून राहिलं वेगळं. चला, आलू झाले.
त्रास होतातच ते आता काही नाईलाज आहे तुझा.
बरं. नाईलाज आहे. बरं, तुम्ही तुमचे कामं करा, मग पटापट मी पराठे बनवते. चला, आता मी काय केलं माहिती आहे का, मगाशी काही आलू आहेत ना, हे कुकरमध्ये लावून दिले होते, पण असं वाटलं हे कमी पडतील म्हणून मग पुन्हा आता कुकरमध्ये आलू लावले. आलूची चटणी. आता आलूचे पराठे तर रेडी झालेले आहेत, यांच्यासाठी बनवून ठेवले आणि माझ्यासाठी बनवून ठेवले. तर एक पराठा मी घेतलेला आहे आता खाण्यासाठी, कारण की आता 2:30 वाजत आहेत आणि मला खूप भूक लागली, कारण की मला औषध पण घ्यायची आहे. तर इथे मी एक पराठा ताटामध्ये घेऊन घेतला आणि यांच्यासाठी आहे ना पराठे बनवून ठेवले. आता हे नंतर खाणार आहेत. तर आता हे बाहेर गेले, बाहेरून आल्यानंतर मग यांना मी पराठे देणार. आणि तसं पण यांना आहे ना थंडे पराठे आवडतात, कारण की गरम हे काहीच खात नाहीत. तर म्हणून मग आता यांच्यासाठी हे जे पराठे बनवले हे झाकून ठेवले मी आणि बाकीचं भाजी उरलेली आहे आज, कारण की मी भरपूर बनवून ठेवली होती. त्या दिवशी मी आलूचे पराठे बनवले ना, तर पराठे कमी पडले होते आणि यांना आहे ना आलूचे पराठे खूप आवडतात. तर म्हणून मग आज मी भाजी आणि एक्स्ट्रा बनवून ठेवली, जर कमी पडले तर मग आणखीन देणार, नाही तर मग संध्याकाळी पुन्हा यांच्यासाठी मी आलूचे पराठेच बनवणार. तर म्हणून मग आज भाजी एक्स्ट्रा बनवलेली आहे मी. तर आता पराठे वगैरे सर्व बनवून झालेले आहे, गॅस ओटा क्लीन करून घेतला. तर आता मी आलूचा पराठा खाते मस्त गरम गरम. तर याच्यासोबत मी आता दही वगैरे काहीच घेणार नाही आहे ना लोणचं, तसाच खाणार आहे. तेल वगैरे वरून घेणार, कारण की गळा खूप दुखत आहे माझा, त्याच्यामुळे आंबट काहीच खात नाही मी आता. तर चला पटकन आता पाणी घेते मी ग्लास भरून आणि पराठा खाते. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.